मित्रांनो, घरच्या घरी तुम्ही ₹1 न खर्च करता तणनाशक कसं बनवायचे ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून आता मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तणनाशकसाठी शेतकरी हजारो 2000 रुपये खर्च करून ते औषध आणून ते फवारणी करतात, त्यातून तणनाशक काही जात नाही. त्यासाठी फार पूर्वी एका तज्ज्ञांनी ही दोन उपाय करण्यासाठी सांगितले होती, ती मी या उपाय आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्या तज्ज्ञांनी घरच्या घरी दोन वस्तू घ्या, ₹1 न खर्च करता तुमचे तणनाशक नष्ट करून टाका. जणू काय जादू असल्यासारखे औषध आहे. आपल्या घरात असलेले फक्त दोनच वस्तू घ्या आणि तणनाशक गायब करा. आपल्या शेतातील कोणतेही तण असो, जणू की लव्हाळा असो, गवत असो, असे कोणतेही प्रकारचे तण असो, काँग्रेस असो, असे कोणतेही प्रकारचे गवत असू शकते. त्यात असेच एका महापुरुषाने या दोन टिप्स करण्यास सांगितले आहेत. त्या दोन वस्तू कोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी तुम्ही शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन बघा, तुमच्या फायद्याचा आहे. जर तुम्हाला ₹1 न खर्च करता तणनाशक करायचे असेल तर हा व्हिडिओ नीट लक्ष देऊन बघा. तुमच्या घरातीलच दोन वस्तू घ्या आणि 2 तासात तुमचे तण गायब करा. बीड जिल्ह्यातील एका शेतकऱ्यांनी ह्याच दोन गोष्टी वापरून त्याचे 5 एकर शेतातील फक्त 2 तासात तण सगळे ₹1 न खर्च करता शेतामधले सर्व तण नष्ट करून टाकले. महाराष्ट्रातील असेच काही लाखो शेतकरी या दोन गोष्टींचे वापर करतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरी माहीत नसेल तर हे दोन वस्तू कोणत्या आहेत हे लक्षात घ्या आणि तुम्ही सुद्धा याचा वापर करा, तुम्हाला 100% रिझल्ट येणार. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता कुठे जाऊन औषधाच्या दुकानामध्ये जाऊन औषधे आणण्याची गरज नाही. तुमच्या घरातीलच फक्त दोन वस्तू घ्या आणि तुमचे तण 2 मिनिटात गायब करा. याच्या आधी तुम्ही शेतकरी मित्रांनो, मीरा 71, टॉपर असल, राऊंडर असल, असे कोणत्याही कंपनीचं तुम्ही जर औषध फवारणी करत असाल तर आत्ताच ते बंद करा. कारण आता या दोन वस्तू घरच्या घरी घेतल्यामुळे तुम्हाला आता टॉपर किंवा राऊंडअप मारण्याची काहीच गरज नाही.
तुमच्या घरातील दोन वस्तू घ्या आणि तुमचे तण 2 तासात गायब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता कोणत्याही महागडे प्रकारचे औषधी खरेदी करण्याची काही सुद्धा गरज नाही. तुमच्या घरातील दोन वस्तू, फक्त दोन वस्तू एकत्र मिक्स करून पंपामध्ये केले तर ते तुमचे कायमस्वरूपीचे तण गायब होणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ नीट लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये तुम्हाला दोन वस्तू कोणत्या आहेत ते सांगणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नीट लक्ष काळजीपूर्वक ऐका. हो मित्रांनो, तुमचे तण ह्या दोन वस्तूंनी कायमस्वरूपी गायब होणार आहे, परंतु तुम्हाला तणाची कोणतीच एक सुद्धा तण फवारणी तण पण येणार नाही. काही शेतकऱ्यांना दुकानात जाऊन तणनाशक आणण्याचे ते परवडत नाही. खेडेगावातील शेतकऱ्यांना ते मुळातच परवडत नाही. त्यासाठी आम्ही हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे काम केले आहे. फक्त घरातील दोन वस्तू घ्या आणि तुमचे तण 2 तासात गायब करा. तसंच मित्रांनो, 2 तासात म्हणजेच तुमचे तण कायमस्वरूपी येणार नाही. ₹1 खर्च न करता तण नियंत्रणासाठी मुख्य योग्य मशागत, पिकाची फेरपालट आणि नैसर्गिक उपाय वापरणे प्रभावी असते. पिकाची फेरपलट, निरनिराळ्या निरनिराळ्या पिकांचा फेरलागवड केल्यास त्यांचा दुर्भाव कमी होतो. एकाच पिकाची सतत लागवड केल्याने तणाच्या प्रादुर्भाव वाढतो आणि रासायनिक तणनाशकाची गरज होते. योग्य मशागत आणि सुयोजित पेरणी, झाडादरम्यान योग्य अंतर ठेवल्यास प्रकाश आणि पोषणार तणाचा स्पर्धात्मक प्रभाव कमी होतो. जमिनीत योग्य ओलसरपणा ठेवून मशागत केल्यास तणाची अडथळा कमी होते. तर मित्रांनो, आपण जर पीक जरा अंतर ठेवून एका पाठोपाठ न लावता थोडे अंतर ठेवून लावल्यास तुम्हाला तण येण्याची शक्यता थोडी कमी असते. जर मित्रांनो एका लागोपाठ तण लावले तर पीक लावले तर त्यातून जवळजवळ असल्यामुळे तण येते. तुम्हाला आता हे उपाय सांगणार आहे, नीट लक्ष देऊन बघा. दोन गोष्टी कुठल्या आहेत? मीठ व युरिया. शेतकरी मित्रांनो, नीट लक्षात ठेवा, मीठ व युरिया या साध्या खते वापरून तणावर नियंत्रण ठेवू शकता. काही शेतकरी 2-3 रुपयाच्या साधनांनी तण मारण्याची शक्यता दर्शवतात. हे घरगुती उपाय आहेत जे फार छोट्या प्रमाणात रासायनिक प्रभाव देतात, पण पूर्णपणे रासायनिक तणनाशकाचे स्थान घेऊ शकत नाहीत.
कंपोस्ट आणि सेंद्रिय खताचा वापर जमिनीत सूक्ष्मजीव वाढवून तणाचा पुनरुत्पादन मदत करतो. परिणामी नैसर्गिक यंत्रणात वाढ होते. मित्रांनो, जर तुम्ही कंपोस्ट आणि सेंद्रिय खताचा वापर केला तर त्यातून तणाचा प्रभाव कमी होतो. फवारणीसाठी पर्यावरणीय नियम. फवारणीसाठी वारा, शांत दिवस आणि स्वच्छ पाणी आवश्यक आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही शेतामध्ये फवारणी करत असाल तर त्यामध्ये वाऱ्याची कमतरता कमी, शांत असावी, दिवस सुंदर आणि स्वच्छ असावा. पाणीसुद्धा तुम्ही घेताना स्वच्छ पाणी घ्यावे. तणावरून फवारणी करताना प्रमुख पिकावर परिणाम होऊ नये हे लक्षात ठेवावे. शेतकऱ्यांनी फवारणी करताना सुरक्षा साधने वापरणे आवश्यक असते. तर शेतीसाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. सुरुवातीला जैविक किंवा कमी खर्चाचे उपाय वापरून पहा, जेणेकरून रासायनिक तणनाशकाची गरज कमी होईल. जास्तीत प्रमाणात रासायनिक तणनाशक न वापरता तण प्रभाव नकोसा वाटल्याची मर्यादित प्रमाणात वापरा. जमिनीत कंपोस्ट, गांडूळ खत आणि सूक्ष्मजीव वाढवणारी नैसर्गिक पद्धती वापरल्यास खर्च कमी होतो आणि उत्पादन ही वाढते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीत कंपोस्ट, गांडूळ खत आणि सूक्ष्मजीव असल्या रासायनिक खत घातल्याने आपली जमिनीसुद्धा सुटसुटीत राहते व आपल्याला पिकामध्ये जास्त उत्पन्न घेता येते. त्यामुळे मित्रांनो, रासायनिक खतही कायम वापरावे. पूर्णतः शून्य खर्चात कोणतेही औषध आता उपलब्ध नसल्यामुळे शेतकरी मुख्यत्वे शारीरिक श्रम, पिकाची फेरफलट, योग्य मशागत आणि सेंद्रिय पदार्थ वापरून तण नियंत्रण करू शकतात. या नैसर्गिक उपायांनी तणाचा प्रभाव कमी होतो, उत्पादन टिकते व खर्च बचत वाढ होते. तर मित्रांनो, ह्या दोन गोष्टीमुळे तुमच्या या नैसर्गिक उपायाने तणावाचा तुम्हाला प्रभाव कमी होतो आणि तुमच्या उत्पन्नाची जास्तीत जास्त वाढ होते व उत्पन्न टिकते आणि तुमचा खर्च वायपट दुप्पट खर्च जाणारा खर्चसुद्धा वाचतो. त्यामुळे तुम्हाला शेतीमध्ये फायदा होऊ शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, दोन कोणकोणते घरगुती उपाय आहेत ते सांगितलेले नीट लक्ष ठेवा. मीठ व युरिया, हा मीठ व युरिया हे दोन पदार्थ आपल्या फवारणीच्या पंपामध्ये मिक्स करा व फवारून बघा, 100% तुम्हाला रिझल्ट येईल. घरगुती उपाय आहे, एकदम साधा व सोपा आहे. मीठ व युरिया घ्यायचा, ते एकत्र स्वच्छ पाण्यामध्ये घेऊन फवारणी केली तरी त्याचा 100% रिझल्ट येणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, ह्याचा वापर करून तुम्ही ₹1 न खर्च करता घरच्या घरी हे दोन प्रकारचे औषध वापरून तुम्ही तणापासून बचावू शकता आणि तुमच्या मालामध्ये वाढ होईल. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन शेतीविषयी माहिती पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.